मर बऱ्यापैकी थांबलेली आहे. त्याचे एक स्प्रे घेतल्यानंतर कळी पण भरपूर निघाली व माल पण गिर आणि वजनदार निघाला होता. नाव उत्तम भगवान माळी, मुक्काम पोस्ट वासुंबे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. माझं झेंडूचं अठ्ठावीस एप्रिलला लागण आहे. दोन एकर क्षेत्र आहे. त्यामध्ये जवळजवळ पंचवीस हजार रोप टाकलेले आहेत कलकत्ता व्हरायटी. तर ह्या झेंडूसाठी मी अ, साधारण तीस पस्तीसाव्या दिवशी fusarium wilt मर होत होती. ते मर होणे यासाठी मला साहेबांना, अमिकसच्या साहेबांनी रिक्वायरमेंट केली होती Siller हंड्रेडची. तर त्या औषध सोडल्यापासून मर बऱ्यापैकी थांबलेले आहे. आणि त्याच्यानंतर साधारण कळीवर माल आल्यानंतर चाळीस पंचेचाळीसाव्या दिवशी Amicarb हा प्रोडक्ट त्यांनी दिला होता स्प्रेसाठी. तर त्याचे एक स्प्रे घेतल्यानंतर कळी पण भरपूर निघाली व माल पण गिर आणि वजनदार निघाला होता. आणि अमिकसचे चांगले द- दोन जे प्रोडक्ट आहेत ते मी वापरलेले चांगले प्रोडक्ट आहेत, काही अडचण नाही.